की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत. विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला, कोणता विजय एकदा कळू तर देत. त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय?
राज्य सरकारने येत्या 15 दिवसात सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करावी, यासाठी मनोज जरांगे पाटील येत्या 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. या प्रश्नावर राज ठाकरे यांना विचारले असता राज ठाकरे म्हणाले की लोकांसमोर मी सांगितलेलं आहे की हे होणार नाही, राज्य सरकार निर्णय घेऊ शकणार नाही, हा टेक्निकल विषय आहे, कायदेशीर बाबी आहेत, असा निर्णय राज्य सरकार घेऊ शकणार नाही. मला वाटतं मराठा समाजातल्या बांधवांनी याचा विचार करायला पाहिजे. मुख्यमंत्री त्या दिवशी तिथे गेले, विजयोत्सव साजरा झाला, कोणता विजय मिळाला? मराठा बांधव त्या मोर्चाला गेले, त्यांना कळलं का काय झालं? मग परत उपोषणाला कशाला बसतात, असा प्रश्न राज ठाकरेंनी मनोज जरांगे पाटील यांना विचारला.
बघा, मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो तेव्हा त्यांच्यासमोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही,
हो हो.
बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे.
हं.
प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाही आहे.
हो. पण जे गेल्या आठवडा.
मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे?
हो.
वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत? की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे. मला सांगा ना, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला,
हं.
कोणता विजय एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये, त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते,
हो हो.
मग परत उपोषण कशासाठी?
आता यावर मनोज जरांगे पाटील काय उत्तर देईल ते बघावं लागेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.